श्री कालभैरव अष्टक. श्री गणेशाय नमो नमः. श्री स्वामी समर्थाय नमो नमः. देवराज सेव्यमान पावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञशत्रुमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाशमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. मुक्तिभुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनित्यमनोज्ञहेमकिङ्कलीलसत्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मं नित्यं द्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. हट्टहासभिन्नपद्यजण्डकोशसन्ततिं दुष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठेत् ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ये प्रयन्ति कालभैरवग्रं संदितं नरं ध्रुवम्. इति श्रीकालभैरव अष्टकं श्री संपूर्णं. श्री गुरु दत्तात्रय पर्ण नमस्तुं. श्री स्वामी समर्थाय नमो नमः. तर मित्रांनो, कालभैरव अष्टक आज आणि उद्या रोज ऐका. रोज ऐकल्याने आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा, पितृदोष नष्ट होतो आणि आपल्या घरातील उंबरठ्यावर कापूर आणि लोंगा आणि हळदीचं लेपन आज आणि उद्या तुम्हाला नक्की करायचे. याच्याने घरातील जो नजरदोष लागला असेल तर तो दोष दूर होतो आणि कालभैरव अष्टक ऐकल्यामुळे सर्व नजरदोष आणि साडेसाती आणि पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. तर तुम्हाला सर्वांना आज आणि उद्या दोन दिवस कालभैरव अष्टक अकरा वेळा, जर शक्य नाही तर आज या व्हिडिओच्या माध्यमाने एक वेळा तरी श्रवण करा. आणि आजच्या दिवशी तुम्हाला साडेचार वाजता लांब वातीचा पितृंच्या नावाचा दिवा नक्की लावायचा आहे. जर पितृंच्या नावाचा आपण दिवा लावला तर पितृ आपल्यावर खूप संतुष्ट होतात आणि आपल्या घरातील पितृदोष नष्ट होतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्या आहे अमावस्या. तर उद्या तुम्हाला आपल्या घराचे सर्व जाळे जमटे अक्षय तृतीया येण्याच्या अगोदर घरातील सर्व निगेटिव्ह ऊर्जा बाहेर काढायची. इलेक्ट्रिकल वस्तू जर बंद असतील तर त्या बंद वस्तूसुद्धा तुम्हाला बाहेर काढून फेकून द्यायच्या, या सुधरून घ्यायच्या आहे. घरात इलेक्ट्रिक वस्तू बंद असल्यामुळे घरात भांडणं तंटे होतात. देवाचे कपडे फाटलेले तुटलेले असतील तर ते सुद्धा तुम्हाला विसर्जन पाण्यामध्ये, निर्माल्यामध्ये कुठेतरी एका साईडला टाकायचे. घरात काही गठोडे पोटले कान्या कोपऱ्यात जमा असतील तर ते सुद्धा तुम्हाला काढून घ्यायचे. आणि आपल्या लेट्रिन बाथरूममध्ये एका काचच्या ग्लासमध्ये मीठ ठेवून भरून ठेवायचं आहे. तर याच्याने निगेटिव्ह ऊर्जा दूर होते. घरातील सततची कटकट, भांडणे, पितृदोष, नजरदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. तर अमावस्येच्या दिवशी आपल्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला गोमूत्र, हळद आणि मीठ लावून तुम्हाला पोछे लावायचे. याच्याने घरातील निगेटिव्ह ऊर्जा दूर होते. घरात खूप वातावरण प्रसन्न राहतं. आणि आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचे. आजूबाजू कुंकवाने हळदीच्या लेपनवर स्वस्तिक काढायचे आणि ते झाल्यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्यावर तुम्हाला कापूर आणि लोंगा चांगल्या खूप घेऊन अकरा कापूर घ्या, अकरा लोंगा घ्या, एका प्लेटमध्ये, वाटीमध्ये जे तुमचं कापूर जाळायचं, धूप जाळायचं असेल त्याच्यात घ्या आणि कालभैरव अष्टक घरात लावून द्या. असे तुम्हाला आपल्या उंबरठ्याच्या उंबरठ्यावर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर आपल्या उंबरठ्यावर अमावस्येच्या दिवशी कापूर आणि लोंग जर जाळली तर संपूर्ण निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जाते. पितृदोष, साडेसाती, नवग्रह दोष, जेवढा काही दोष असेल, मंगल दोष, तर तो कापूर आणि लोंगा दरवाजावर जाळल्याने दूर होतात. मुलांना नजर लागली असेल तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही काळी मोहरी, पिवळी सरसो तरी उतारून सात वेळा संध्याकाळच्या वेळेस टाका. एक श्रीफल घ्या, श्रीफल तुम्ही ते सुद्धा आपल्या घरावरून, दुकानावरून उतारून टाकू शकता ज्यांचा व्यापार चालत नाहीये. आणि गाड्यांना तुम्ही आजच्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी गोमूत्र, हळद, मीठ टाकून गाड्या धुवायच्या आहे. याच्याने गाड्यांना सुद्धा नजर लागत नाही. हा उपाय अगदी रामबाण आहे. लहान मुलं जर जास्त रडत असतील, चिडचिड करत असतील तर त्यांच्या अंगावरून दही भाताचा उतारा करून तो आपल्या घराच्या दरवाजाजवळ साईडला ठेवून द्यायचा आहे. जर प्राण्यांनी खाल्ला तर तो अतिउत्तम, म्हणजे मुलांना नजर लागलेली निघून जाईल. याच्यात सर्वात मोठा दोष दही भातामध्ये निघून जातो.
तर तुम्हाला हा अमावस्येच्या दिवशी हे उपाय नक्की करायचे. अमावस्येच्या दिवशी देवांना चांगले हळद आणि दही लिंबू वगैरे लावून छान धुवून घ्यायचे, स्वच्छ करायचे, देवांना गंगाजल टाकायचे, शिवलिंगाला अभिषेक करायचे. असे केल्याने आपल्या घरात भरभराटी धनधान्याचे भांडार भरलेले राहतात. जर मातीचा एक छोटासा करव असेल तर त्यामध्ये तांदूळ भरा आणि त्या तांदूळावर तुम्ही एक दोन रुपये नाणी ठेवा, पैसे ठेवा, सोन्याची वस्तू असेल तर ते ठेवा. असे भरल्याने घरात भरभराटी राहते. काही गोडधोड नैवेद्य देवांना अर्पण करा. जर ते जमलं नाही तर खिरीचा प्रसाद देवांना अर्पण करा या काही शिरा वगैरे बनवून देवांना बनवा. याच्याने घरात खूप पॉझिटिव्ह ऊर्जा राहते. घरात गुगळ, लोबान या धूप अगरबत्ती येतात तर ते संपूर्ण जाळा. याच्याने अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी सर्व शक्ती जागृत असते आणि अशा वेळेस जर आपण जी कामं केली तर ती शरीरात आपल्याला पॉझिटिव्ह ऊर्जा देऊन जाते आणि आपल्या मुलांची धनधान्यामध्ये प्रगती होऊन जाते. तर तुम्हाला उद्या हे उपाय म्हणजेच अमावस्येच्या दिवशी हे उपाय आवर्जून करायचे. काल भैरवाष्टकचं अकरा वेळा पठण करायचे, एक वेळा वल्गा सूक्त, स्वामी समर्थाची अकरा माळ हे जर नक्की नक्की करायचे. असे केल्याने घरातील पूर्ण वास्तुदोष निघून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे.
श्री स्वामी समर्थ.
तर मित्रांनो, आज आपण